amravati च्या नवाथे चौकात आज मुख्यमंत्री devendrfadniws यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विमानतळ, मेडिकल कॉलेज, टेक्सटाईल पार्क अशा महत्त्वपूर्ण योजनांबद्दल राणा दाम्पत्यांनी मुख्यमंत्र्यांचा भव्य सत्कार केलाय. आमदार रवी राणा व माजी खासदार नवनीत राणा यांच्या नेतृत्वात युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मुख्यमंत्र्यांचे जल्लोषात स्वागत केले. मुख्यमंत्री devendrfadniws यांनी amravati विमानतळाचे यशस्वी लोकार्पण, एशिया खंडातील पहिले पायलट ट्रेनिंग सेंटर, शासकीय मेडिकल कॉलेजसाठी 1600 कोटींची निधी, नांदगावपेठ MIDC मध्ये टेक्सटाईल पार्क, 832 कोटींचा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी, 175 कोटींची ग्रामीण पोलीस वसाहत व CRF अंतर्गत मंजुरी या सर्व योजनांबद्दल मुख्यमंत्र्यांचा हार, फटाक्यांची आतिषबाजी आणि मोठ्या जल्लोषात सत्कार करण्यात आला. amravati च्या विकासाचे श्रेय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाच जाते, असे गौरव उद्गार आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी यावेळी काढलेत. amravati साठी ऐतिहासिक योजना आणल्याबद्दल नवाथे चौकात मुख्यमंत्र्यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आला. तो फक्त एका नेत्याबद्दलचा आदर नाही, तर amravati च्या उज्ज्वल भविष्यासाठीची ही आशा आहे.